2024 हे जे वर्ष आहे चालू झालेलं आहे आणि या वर्षाचा पहिला महिना म्हणजे की जानेवारी जे आहे आज संपत आहे. तर या महिन्यामध्ये एकूण किती मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत आणि त्या सर्व मराठी चित्रपटांचा बॉक्स ऑफिसवरती काय हाल राहिलेला आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जेवढे अपडेट आहेत, जेवढे माझ्याजवळ कलेक्शन आहे तेवढे मी चांगल्या प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओमधून ट्राय करेल. तर बघा, पहिला चित्रपट आहे सत्यशोधक. सत्यशोधक या मूवीचे बजेट जर सांगायला गेलं तर काही ठिकाणी 5 कोटी तर काही ठिकाणी 3.5 कोटी रुपये या मूवीचे बजेट सांगण्यात येत आहे. परंतु दोन्ही बजेट जर आपण गृहीत धरले, दोन्ही बजेट आहेत असं आपण धरले, 3.5 कोटी रुपये तुमच्या मनाने ठेवा किंवा 5 कोटी रुपये या मूवीचे बजेट ठेवा. या मूवीने कलेक्शन जे आहे ते केलेले आहे 2 कोटी 25 लाख रुपये. हा चित्रपट आणखीही चालू आहे. नक्कीच या मूवीची कमाई 3 कोटी रुपयापर्यंत जाईल. तरीही हा मूवी मला तरी वाटतं की बजेट रिकवर करण्यामध्ये असमर्थ राहील. त्यामुळं या मूवीला आपण फ्लॉप असे वर्डिक्ट जे आहे ते देऊ शकतो. 17 दिवसामध्ये 2 कोटी 25 लाख रुपये या मूवीने कमवलेले आहेत. आता यानंतर दुसरा मूवी आहे पंचक. पंचक या मूवीचं जर सांगायला गेलं तर या मूवीचे बजेट आहे जवळपास 3 कोटी रुपये आणि या मूवीने 17 दिवसांमध्येच 3 कोटी 19 लाख रुपये कमवलेले आहेत. 17 दिवसाची पंचक या मूवीची कमाई 3 कोटी 19 लाख रुपये झालेली आहे. आणखीही हा मूवी जो आहे थिएटर्समध्ये चालू आहे. नक्कीच हा मूवी जे आहे आणखीही कमी कमाई करेल, 4 कोटीपर्यंतही या मूवीची कमाई जाईल. परंतु तरीही हा मूवी हिट होण्याचे चान्सेस जे आहेत फार कमी आहेत. त्यामुळे आपण या मूवीला एक ॲव्हरेज वर्डिक्ट जे आहे ते देऊ शकतो, कारण की 3 कोटी बजेट व 3 कोटी 19 लाख रुपये पंचक या मूवीची कमाई. आता पंचकनंतर चित्रपट जर सांगायला गेलं तर ओले आले तर 2024मध्ये आतापर्यंत सर्वात जास्त कमाई केलेला चित्रपट ओले आलेच हा आहे. या चित्रपटाचे बजेट आहे 5 कोटी रुपये आणि या मूवीने आतापर्यंत 3 आठवड्यामध्ये म्हणजे की 21 दिवसांमध्ये 6 कोटी 67 लाख रुपये कमवले आहेत. या मूवीचे सध्याची वर्डिक्ट अबोव्ह ॲव्हरेज असे आहे, परंतु मूवी आणखीही चालू आहे. 4 आठवडे झालेले आहेत सुपरहिटरित्या, 5वा आठवडाही आता चालू होणार आहे. त्यामुळे नक्कीच हा मूवी जे आहे एक हिट ते सेमी हिट जे आहे ते ठरू शकतो. आता ओले आल्यानंतर खुर्ची हा चित्रपट देखील रिलीज झाला होता, ज्याचे की बजेट 2.5 कोटी रुपये होते आणि 7 दिवसामध्ये म्हणजे की एका आठवड्यामध्ये जवळपास या चित्रपटाने 36 लाख रुपये कमवले होते. त्यामुळे हा मूवी देखील सुपर फ्लॉप ठरला होता. त्यानंतर आईच्या गावात मराठीत बोल या मूवीचे बजेट 3 कोटी रुपये होते, तर या मूवीने देखील 7 दिवसांमध्ये म्हणजे आपल्या पहिल्या आठवड्यामध्ये 50 लाखांची कमाई केलेली आहे. हा मूवी देखील सुपर फ्लॉप जे आहे ते ठरला होता. त्यानंतर 8 2 75 या मूवीचे 2 कोटी रुपये बजेट होते, तर या मूवीने एका आठवड्यामध्ये जवळपास 52 लाखांची कमाई केलेली आहे आणि हा मूवी देखील फ्लॉप जे आहे ते ठरलेला आहे. त्यानंतर आता याच आठवड्यामध्ये रिलीज झालेल्या नवरदेव BSc Agri याही चित्रपटाला फार कमी रिस्पॉन्स भेटत आहे. या मूवीचे बजेट जवळपास 2.5 कोटी रुपये आहे आणि या मूवीने 4 दिवसांमध्ये जवळपास 35 ते 36 लाख रुपये कमवलेले आहेत अशी माझ्याजवळ अपडेट आहे.
त्यानंतर सापळा देखील याच आठवड्यामध्ये रिलीज झाला होता आणि याही चित्रपटाचे बजेट 3 कोटी रुपये आहे आणि या मूवीने जवळपास एक 24 ते 25 लाख रुपये कमवलेले आहेत 4 दिवसांमध्ये, असे अपडेट आहे. त्यामुळे याही आठवड्यात रिलीज झालेले सर्व चित्रपट जे आहेत ते फ्लॉप झालेले आहेत. म्हणजे आतापर्यंत पाहायला जर गेलं तर 8 ते 10, 8 चित्रपट जवळपास रिलीज झालेले आहेत आणि त्यापैकी एकही चित्रपट क्लीन हिट ठरला आहे मी असं म्हणणार नाही. म्हणजे एका महिन्यामध्ये मराठी इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत एकही चित्रपट जे आहे हिट ठरला नाही, म्हणजे किती चांगली गोष्ट आहे मी हेच म्हणेल. तर तुम्ही या सर्व चित्रपटांपैकी कोणता चित्रपट बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.